जिथं पण बाबासाहेब लढले भिडले, ज्याला पण नडले ना बाबासाहेब, तिथं नवा पर्याय दिला. आम्ही आज काय साजरं करतोय? मनुस्मृती दहन. मनुस्मृती जाळणारे बाबासाहेब संविधान हा पर्याय देतात. हे वर्गाच्या बाहेर बसणारे बाबासाहेब वयाच्या फक्त बावीसाव्या वर्षी कोलंबिया विद्यापीठात जातात. हे मोटिवेशन आहे.
जय भारत. जागृती न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे आणि आपण उभे आहोत पिंपरी चिंचवडमधील देहूरोड या ऐतिहासिक धम्मभूमीमध्ये. महाराष्ट्रामध्ये एक पुस्तक आहे ज्याने धुमाकूळ घातलेला आहे. त्या पुस्तकाचं नाव आहे जग बदलणारा बापमाणूस आणि याचे लेखक आयुष्यमान जगदीशजी ओहोळ सर हे आपल्यासोबत आहेत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये यांनी फुले शाहू आंबेडकरांचा विचारांचा जागर केलेला आहे. अनेक व्याख्यानं याच्यावर दिलेली आहेत. सर, आपलं हे जे पुस्तक आहे जग बदलणारा बापमाणूस, या पुस्तकाबद्दल काय सांगाल?
आज धम्मभूमी देहूरोड या ठिकाणी आपण सर्वजण आहोत. लाखो भीम अनुयायी, बुद्ध अनुयायी या ठिकाणी आहेत आणि या ठिकाणी या ठिकाणी सुद्धा सकाळपासून या पुस्तकाला विशेष मागणी आहे. प्रत्येक जण गेटमधून आतमध्ये आल्यापासून हे पुस्तक कुठं मिळतं, जग बदलणारा बापमाणूस हे विचारतंय. हा हे खरं तर या पुस्तकाचं, या पुस्तकातल्या कंटेंटचं यश आहे असं मला वाटतं. कारण पुस्तक येऊन फक्त वीस दिवस झालेले आहेत आणि वीस दिवसामध्ये प्रत्येक माणसापर्यंत हे पुस्तक पोहोचलेलं आहे आणि प्रत्येकाला हे वाचावं वाटतंय. हे याबद्दल मी सगळ्या वाचकांचे आभार मानतो की तुम्ही या पुस्तकाला एवढा चांगला प्रतिसाद दिलेला आहे.
याच्यामध्ये एक ते सत्तावीस प्रकरण आहेत. यामध्ये एक प्रकरण हे ऐतिहासिक धम्मभूमीचं देखील आहे. काय आहे ते प्रकरण?
नक्कीच या पुस्तकामध्ये एक प्रकरण आहे नवे पर्याय आणि अस्पृश्य ते बोधिसत्व, हा बाबासाहेबांचा प्रवास जो आहे. खरं तर हे पुस्तक मोटिवेशनल अँगलने मांडले गेलेले बाबासाहेब आहेत. म्हणजे आपण आजपर्यंत बाबासाहेबांवरती हजारो लाखो पुस्तकं आलेले आहेत जगामध्ये, इंग्रजीत सगळ्या भाषांमध्ये पुस्तकं आलेत. मग जगदीश ओहोळ सारखा एक तरुण बाबासाहेबांविषयी काय लिहितो, काय नवं लिहितो असा प्रश्न पडणं साहजिक आहे. प्रत्येकाला वाटेल की ह्याने काय नवीन लिहिलंय. पण मला प्रत्येकाला सांगावं वाटतं की या पुस्तकामध्ये बाबासाहेबांच्या आयुष्यातील ज्या घटना आहेत, प्रसंग आहेत आणि जे तत्वज्ञान आहे ते तत्वज्ञान मोटिवेशनल पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न मी यामध्ये केलेला आहे आणि ते या पिढीला खूप आवडलेलं आहे. हे मला वीस दिवसामध्ये दिसून आलंय. तेव्हा गेली बारा वर्ष तेरा वर्ष व्याख्यानातून बघत होतो की राज्यभर फिरताना लोक काय बघतात आहे, तरुण काय बघतात आहे, तर मग ते मोटिवेशनल बघायचे, तर इंटरनॅशनल गोष्टी दिसल्या त्यांना भारी वाटतं. मला कायम जाणवत आलंय की आपल्या देशामध्ये झालेले हे जे महामानव आहेत, सगळे महामानव, शिवरायांपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपर्यंत, अण्णाभाऊ साठेंपर्यंत, हे सगळे महामानव हे मोटिवेशनल सिम्बॉल आहेत. ते आपल्याला त्या अँगलने कळले पाहिजेत. आम्ही फक्त त्यांना जाती धर्माच्या अँगलने बघितलं, त्यांच्या लढाया म्हणजे फक्त जातीय न्यायासाठीची, सामाजिक न्यायासाठीची, याच्या पलीकडे एक माणूस म्हणून ही त्यांची खूप मोठा संघर्ष आहे आणि तो संघर्ष मला नव्या पिढीला त्यांच्या भाषेत सांगावा वाटला आणि तो यामध्ये मी नव्या पिढीला नव्या भाषेत नवे आंबेडकर, मोटिवेशनल आंबेडकर या टायटल खाली मी हे लिहिलं आणि ते त्यांना त्या भाषेत मांडलं. म्हणून हे पुस्तक एखाद्याने हातात घेतलं नवीन पोराने तर ते प्रेमात पडतात या पुस्तकाच्या, ते जवळ घेतात असं, आणि ते त्यांना आवडतंय आणि ते त्यांना पटतंय. सर, तुम्ही विचारलं जातं की या धम्मभूमीच्या विषयाने काय लिहिलेलं आहे, तर मी याच्यामध्ये धम्मभूमीचा विषय खूप विस्तारानं मांडलेला आहे. बाबासाहेबांच्या आयुष्यातल्या ज्या लढाया आहेत, ज्या चळवळी आहेत आणि आजच्या परिस्थिती ह्याची मी सांगड घातलेली आहे. ह्याची सांगड घालताना, चळवळ याची सांगड घालताना बाबासाहेबांची चळवळ आणि आजची चळवळ, मला मी जन्मापासून आज तीस वर्षात बघतोय की चळवळी कशा चालल्यात, आंदोलनं होतात, उपोषणं होतात, मग ती कशी मिटतात हे आपण सगळे पाहत आलोय. पण मी जेव्हा बाबासाहेब वाचले तर मला खूप विशेष एक गोष्ट जाणवली की बाबासाहेबांची आंदोलनं ही कोणतीच आंदोलनं बाबासाहेब यशस्वी झाल्याशिवाय सोडत नाहीत. बाबासाहेब प्रत्येक आंदोलनातून नवा पर्याय देतात. माझ्या एका प्रकरणाचं नाव आहे नवा पर्याय म्हणजे आंबेडकर. म्हणजे जिथं पण बाबासाहेब लढले, भिडले, ज्याला पण नडले ना बाबासाहेब, तिथं नवा पर्याय दिला. आम्ही आज काय साजरं करतोय, मनुस्मृती दहन, हे केलं पाहिजे. पण आम्हाला सांगावं काय लागेल आता माहितीये का, मनुस्मृती जाळणारे बाबासाहेब संविधान हा पर्याय देतात, हे यात मांडलंय.
पर्याय देतात.
मनुस्मृती जाळली ना, अरे सत्तावीस ला मनुस्मृती जाळणारे बाबासाहेब तेव्हा विचार केला होता मी आज मनुस्मृती जाळतोय, या देशाला नवं संविधान देईल. दूरदृष्टी आहे बाबासाहेबांकडं. ते असंच जाळत नाहीत की बाबा घेतलाय कागद, सहस्रबुद्धेला म्हणाले जाळा, आपण एक स्टंट करू आणि मग मी देशात फेमस होईल. बाबासाहेब असे नाहीयेत. बाबासाहेब जेव्हा हिंदू धर्म नाकारतात, मांडणी आहे या पुस्तकात माझी, बाबासाहेब धर्म नाकारतात, तो का नाकारतायत तर त्यातली जातीय उतरंड, त्यातली चातुर्वर्ण व्यवस्था, त्यात माणसाला माणूस न मानणारी व्यवस्था, हे सगळं बाबासाहेबांना सहन होत नाही आणि ते बाबासाहेब नाकारतात.
ओके, उतरण व्यवस्था
मग ते नाकारून बाबासाहेब काय करतात का, फक्त एका धर्मावर टीका करतायत, हे खूप वाईट आहे, हे नको असं म्हणून थांबलेत का? नाही. बाबासाहेब छप्पन ला धर्मांतर करतायत, पण बाबासाहेब सत्तावीस पासून तयारी करतायत, जनजागृती करतायत, मतपरिवर्तनाचा प्रयत्न करतायत. म्हणजे प्रयत्न करतात बाबासाहेब, जसे बाबासाहेब शिकून आले ना परदेशात, तसं बाबासाहेब प्रयत्न करतायत तिथल्या हिंदू समाज मनाला जागृत करण्याचा की तुम्ही सगळ्यांना सामावून घ्या, हा प्रयत्न करतायत बाबासाहेब. आणि मग त्या प्रयत्नात प्रयत्नातलं महत्वाचं पाऊल म्हणजे बाबासाहेब रंगूनला जातात आणि रंगूनच्या त्या धर्म परिषदेमध्ये बाबासाहेब जेव्हा भूमिका मांडतात तेव्हा बाबासाहेबांचा जो सत्कार होतो, तिथं जी बाबासाहेबांना धम्माची, बुद्धांची जी मूर्ती दिली जाते, ती मूर्ती बाबासाहेबांनी आपल्या घरी जपून ठेवलेली होती. आणि इथले बांधव, इथं एक म्हणजे बघा परिस्थिती कशी होती की देवळात येऊ दिलं जात नव्हतं. मग इथल्या समाज बांधवांनी आपलंच देऊळ करायचं म्हणून पण काय करायचं, देऊळच करायचं.
देऊळच करायचं,
प्रयत्न काय, पुन्हा देऊळच करायचं, मग पुन्हा भांडणं, आताच्या सारखं जयंती केली तर वर्गणी कोणाकडं आणि मिरवणुकीचा अध्यक्ष कोण, तसं हे आता बांधलंय पण ह्यात कुणाला ठेवायचं, कोणतं मंदिर, कशाचं मंदिर. मग इथं ते झाल्यावर म्हणले आता ह्यात काय ठेवायचं ते आपण आपल्या देवाला विचारू. आपले देव कोण, बाबासाहेब. मग ते गेले बाबासाहेबाकडे राजगृहात विचारायला.
बाबासाहेब म्हणाले तिथं काय आणायचं ते मी ठरवतो, तुम्ही तुम्हाला तारीख सांगतो. आणि पंचवीस डिसेंबर ही तारीख बाबासाहेबांनी दिली आणि बाबासाहेब म्हणाले मी काय घेऊन यायचं ते घेऊन येतो, तुम्ही तयारी करा. आणि बाबासाहेब या भूमीमध्ये या ठिकाणी बाबासाहेब पांढऱ्या शुभ्र वस्त्रामध्ये आपल्या त्या गाडीमधून बाबासाहेब आले. बाबासाहेबांचं पाऊल या धम्मभूमीवरती पडलं आणि खऱ्या अर्थानं ही भूमी, आता हे सांगताना मला मी मांडणी याच्यामध्ये आहे, इथं बाबासाहेबांनी बुद्ध आणला आणि पेरला असं नाही केलं, बुद्ध जागृत केलाय बाबासाहेब. इथला बुद्ध इथलाच आहे, त्याला जागृत करण्याचं काम बाबासाहेबांनी केलं. ज्या इथल्या मनुवादी शक्तीनं बुद्ध संपवला होता तो पुन्हा नव्याने जागृत केला बाबासाहेबांनी या भूमीमध्ये. आणि बाबासाहेब या पंचवीस डिसेंबर या दिवशी या ऐतिहासिक धम्मभूमीत येतात आणि या ठिकाणी बाबासाहेबांनी बुद्धाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली. आणि खऱ्या अर्थानं म्हणजे सगळे सांगतात की इथंच का केली, ह्याचा संदर्भ सांगताना लॉजिकली किंवा धार्मिक तत्वज्ञान बघता, बाबासाहेबांचं दूरदृष्टी बघता, ही भूमी म्हणजे जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या अभंगांनी आणि त्या घोषणांनी दुमदुमलेली, त्यांच्या शब्दांमधली ताकद इथं रमणारी भूमी आहे, त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्माचा जिल्हा असणारा हा जिल्हा आहे. या सगळे संदर्भ आहेत याला. आणि म्हणून या ठिकाणाहून बाबासाहेबांनी पुन्हा एकदा बुद्धांच्या तत्वज्ञानाचं पुनरुज्जीवन केलं.
सभोवताली सभोवताली
आणि हा लेण्यांचा प्रदेश आहे, इथं कार्ला आहे, इथं भाजे लेणी आहे, लोहगडाच्या पायथ्याला बेडसे लेणी आहे आणि या बाजूला दुसरे शिवनेरी जवळच्या लेणी आहेत. या सगळ्या लेणींचा हा प्रदेश आहे आणि हे बुद्धाचं तत्वज्ञान जिवंत असल्याची ही खुणा आहेत. आणि बाबासाहेब इथं फिरलेत. बाबासाहेब इथं हे करण्याच्या आधी कार्ल्याला गेले, बेडसे लेणीत गेले, भाजे गावात गेले, बाबासाहेब या सगळ्या भूमीमध्ये फिरले आणि मग त्यांना ही योग्य जागा वाटली आणि त्यांनी इथं हे केलेलं आहे. हा संदर्भ यामध्ये आलेला आहे.
एक ते सत्तावीस प्रकरण आपण तुम्ही लिहिली, असं कुठलं प्रकरण लिहिताना की तुम्हाला अत्यंत असं भावनिक असं वाटलं की बाबा नाही, हा प्रसंग मला आतापर्यंत लोकांनी मांडला नाही, हा मांडणं फार गरजेचं आहे, असं कुठलं एक प्रकरण आहे का याच्यामध्ये?
आता आपण आता बघतो की आई जर चार दिवस घरात नसेल तर मुलांना कळत नाही की आपलं घर कसं चालेल, घर कसं चालेल, आई नसेल तर कळत नाही. पण बाबासाहेबांची आई बाबासाहेब लहान असताना पाच वर्षाचे असताना वारली. मग विचार करा, पाच वर्षाचे चिमुकले असताना आई वारली, वडील नोकरीला आहेत, त्यांची धावपळ आहे. जी आत्या बाबासाहेबाला सांभाळायला आली ती अपंग आहे, तिला स्वतःच चालायला येत नव्हतं आत्याला, पण यांना भाकरी करून घालायची. मग कसे वाढले असतील बाबासाहेब? आई विनाचं हे पोरकं लेकरू कसं वाढलं हे मला मांडताना उचंबळून यायचं, म्हणजे वेदना व्हायच्या. पण जेव्हा याचा मी आजच्या पिढीसाठीचा संदेश याकडे मी जेव्हा येतो हे प्रकरण पूर्ण करताना, प्रत्येक प्रकरणाची मांडणी अशी आहे की शून्यातून बाबासाहेब सुरू होतात आणि जग जिंकतात अशा प्रकारे. तर आई विना पोरके झालेले बाबासाहेब ते आज या जगाच्या पाठीवर एक असा माणूस, एक असा महामानव आहे की ज्याला जगाच्या पाठीवरती सगळ्यात मोठी लोकसंख्या आपल्या आई आणि बाप दोन्हीही म्हणते. आमचा आई आणि बाप म्हणजे बाबासाहेब. म्हणजे ज्यांना आई विना पोरगे पण आलतं, परंतु ते आज या जगातल्या कोट्यावधी लोकांचे आई आणि बाप झालेले आहेत. ही अशा प्रकारची मांडणी आहे, ती वाचताना तुमच्याही डोळ्यात नक्की अश्रू येतील असं मला या ठिकाणी सांगावं वाटतं.
तीन डिसेंबर रोजी या पुस्तकाचं प्रकाशन झालं आणि आज पंचवीस डिसेंबर आहे. गेल्या बावीस दिवसामध्ये जवळजवळ दोन हजार पुस्तकांचा विक्रमी सेल या पुस्तकाने केलेला आहे. सर, काय प्रतिक्रिया? म्हणजे
म्हणजे हे पुस्तक <clears throat> म्हणजे पुस्तक हे लेखकाचं बाळ असतं किंवा ते जन्माला घालतो. बाबासाहेब म्हणतात म्हणजे एखाद्याला मूल झाल्यानंतर जसा आनंद होतो तसं मला पुस्तक लिहिल्यानंतर ते पूर्ण केल्यावर होतो. आणि बाबासाहेबांचं पुस्तक पूर्ण केलं याचा मला त्यापेक्षाही खूप आनंद होतो की मी माझ्या आयुष्याचं काहीतरी चांगलं काम केलं माझ्या आयुष्यात जन्माला येऊन, याचा मला आनंद वाटतो. आणि तुम्ही आता म्हणालात विक्रीचा, खपाचा अंक, उच्चांक, ह्या सगळ्या गोष्टी होणार. या नावावर माणसं जीव ओवाळून टाकतात. हे नाव घेतल्यानंतर, हे हातात घेतल्यानंतर पुस्तक काय, माणसं म्हणजे आपला संसार पण सोडायला तयार आहेत. त्यामुळे हे पुस्तक खपणार आहे. परंतु यात जी मांडणी आहे, मला वाटतं हे पुस्तक माझ्या एकट्याचं नाहीये. हे पुस्तक जर बघितलं, हे पाठराखण आपले माननीय विद्यावाचस्पती डॉक्टर आह साळुंके सरांनी पुस्तक वाचून, म्हणजे प्रकाशनाच्या आधी मी त्यांना हे दस्त वाचायला दिलेले होते, ते वाचून त्यांना आनंद वाटला आणि त्यांनी याविषयी लिहिलं, पाठराखण केली माझी.
हा, साळुंके सर, साळुंके सर,
हा माझा नव्हे तर बाबासाहेबांविषयी लिहिलेल्या या शब्दांचा सन्मान आहे, मी निमित्त मात्र आहे. तसंच या पुस्तकाला प्रस्तावना अर्थशास्त्रज्ञ, आपल्या देशातील महत्वाचं मुंबई विद्यापीठ असणाऱ्या विद्यापीठाचे माजी कुलपती आणि माजी खासदार भालचंद्रजी मुणगेकर सर यांनी यासाठी प्रस्तावना लिहिलेली आहे. त्यांनी प्रस्तावनाही खूप सुंदर लिहिली आहे. या पुस्तकाचा सार आहे. त्याचबरोबर या पुस्तकासाठी संभाजी ब्रिगेडचे प्रवीणदादा गायकवाड, त्यानंतर महाराष्ट्र टाइम्सचे संपादक अभिजित कांबळे सर, मॅक्स महाराष्ट्राचे संपादक रवींद्र आंबेकर सर, त्याचबरोबर माननीय संजय आवटे सरांनी प्रतिक्रिया दिलेली आहे, विचारवंत आणि प्रभावी वक्ते डॉक्टर श्रीमंत कोकाटे सर याच्या प्रकाशनाला आलेले होते, त्यांनी उत्स्फूर्तपणे भाषण करत या पुस्तकाचं कौतुक केलं.
संजय आवटे,
तसंच अभिनेते किरण माने यांनी सुद्धा या पुस्तकाचं विशेष कौतुक केलं. त्याचबरोबर आंबेडकरी चळवळीतील लेखक, अभ्यासक आणि माजी आमदार माननीय ॲडव्होकेट जयदेव गायकवाड सर यांनी प्रतिक्रिया दिली. त्याचप्रमाणे लोकशाही वृत्तवाहिनीचे संपादक कमलेश सुतार सर यांनी या पुस्तकासाठी लिहिलेलं आहे. तसेच पुढारी न्यूज चॅनलचे <coughs> वरिष्ठ कार्यकारी संपादक माननीय तुळशीदास भोयटे सर यांनी लिहिलंय. त्याचप्रमाणे आताचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विशेष कार्यकारी अधिकारी मंगेश चिवटे सर यांनी सुद्धा या पुस्तकाविषयी आधी वाचन करून प्रस्ताव प्रतिक्रिया दिलेली आहे. त्याचप्रमाणे मार्मिकचे संपादक माननीय मुकेश माचकर सर यांनी प्रतिक्रिया दिली आणि आपल्या समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त विशालजी लोंढे साहेब जे धडाडीने काम करतायत, एक नवं आयडॉल ज्यांनी उभा केलेलं आहे काम करण्याचं आणि तरुणाईच्या गळ्यातले जे ताईत आहेत त्यांनी सुद्धा यासाठी प्रतिक्रिया दिली. तसेच आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते आणि पत्रकार किरणजी सोनावणे यांनी सुद्धा यासाठी लिहिलेलं आहे, खूप छान लिहिलंय त्यांनी सुद्धा. हे या सगळ्यांनी जेव्हा लिहिलं तेव्हा मला वाटायला लागलं की अरे जगदीशने काहीतरी बरोबर लिहिलंय, म्हणजे ह्यांना पण वाटतंय ना तर लिहिलंय. तोपर्यंत म्हणजे लेखक लिहित असतो ते जेव्हा लोकांच्या हातात जातं तेव्हा ते जगाचं होतं, लोकांचं होतं. आणि तीन डिसेंबर पासून हे पुस्तक तुमचं झालंय, माझं नाही हे पुस्तक. आता तुम्ही ठरवा याचं काय आहे कसं आहे, मला तुम्ही सूचनाही करू शकता, आणखीन काय सांगू शकता की तुमचं हे चुकलंय बरोबर आहे किंवा त्यात काय सुधारणा करा. मी तुमच्या सगळ्या गोष्टींचं स्वागत करतो. तुम्ही प्रेम तर एवढं दिलंय, ज्या दिवशीपासून सर हे पुस्तक दिलंय ना त्या दिवसापासून इतके प्रचंड फोन येत आहेत, मागणी आहे पुस्तकाला इतके, आणि काही लोक, काही आया बहिणी, वृद्ध आया बहिणी सुद्धा फोन करतात आणि रडायला सुरुवात करतात. म्हणजे मला पण आता भरून आलंय. यात काही प्रकरणं अशी आहेत, मांडणीचे जर सांगायला गेलं तर पहिली एक पंधरा प्रकरणं ही मोटिवेशनल प्रकरणं आहेत. आंबेडकरांकडून आमच्या नव्या पिढीनं काय शिकलं पाहिजे, म्हणजे आंबेडकर आम्ही खूप सांगत आलोय, बाबासाहेब वर्गाच्या बाहेर बसले, लय हाल झाले त्यांचे, त्यांनी लय भोगलं आणि आम्ही टाळ्या वाजवतोय, रडतोय, घरी जातोय, आम्ही भाषणं करतोय, झालं. अरे सांगण्या गोष्टी झाल्या, आता आम्हाला हे बघितलं पाहिजे त्यातनं आम्ही काय शिकलो. अरे शंभर वर्षापूर्वी बाबासाहेब वर्गाच्या बाहेर बसले, त्यांना पुस्तकं नव्हती, वह्या नव्हत्या, पाव खाल्ले त्यांनी, त्यावर शिकले, वर्गाच्या बाहेर बसले पण वर्गात लक्ष होतं. आता काय झालं, बाबासाहेबांनी वर्गात जायला दिलं सगळ्याला, पण ते बाबासाहेब वर्गाच्या बाहेर बसून वयाच्या बावीसाव्या वर्षी, आजपासून शंभर वर्ष आधी, आता सगळं सोपं आहे. आता मला जर इथून अमेरिकेच्या विद्यापीठात जायचं म्हणलं किंवा मराठवाड्याच्या पोराला पुणे विद्यापीठात यायचं म्हणलं तरी काय कळत नाही. ते गुगलला जातंय, टाईप करतंय, ऑनलाईन ऍडमिशन करतंय, पैसे भरतंय, रूम बुक करतंय, सगळं होतंय. अरे शंभर वर्षाआधी काय होतं, बाबासाहेबांकडे गुगल नव्हतं, युट्यूब नव्हतं, सर्च कराय काय नव्हतं, ऍडमिशन कसं घ्यावं माहित नव्हतं, पैसा नव्हता खिशात, कसं केलं असेल बाबासाहेबांनी?
संसाधन काहीच नव्हती.
अरे किती मोठी मोटिवेशनल गोष्ट ही. प्रत्येक पोराला, अरे जो पोरगा म्हणता ना आमच्या घरी पैसे नाहीत म्हणून मी शिकलो नाही, लाजा वाटल्या पाहिजेत आमच्या पिढीला, मला सुद्धा वाटले पाहिजे. अरे मला काय सांगायचं यातून, मी यात लिहिलंय ते वर्गाच्या बाहेर बसणारे बाबासाहेब वयाच्या फक्त बावीसाव्या वर्षी कोलंबिया विद्यापीठात जातात. हे मोटिवेशन आहे आणि हे जगासाठी आहे, हे एका जातीसाठी नाही, कुठल्या धर्मासाठी नाही, जगातल्या प्रत्येक पोराने मुलीने शिकलं पाहिजे.
माझी परिस्थिती नाही म्हणून मी शिकलो नाही, आमच्या पप्पांनी शिकू दिलं नाही, आई म्हणली जाऊ नको. अरे ह्यांना आईच नव्हते, जा नको जाऊ म्हणायला. त्यांचे वडील कामाला होते, नोकरीला कुठे असायचे साताऱ्यात वेगळ्या ठिकाणी, हे आत्या सांभाळत होती, पैसे नव्हते. पण बाबासाहेब थांबले नाहीत, ते शिकत राहिले. आणि बावीसाव्या वर्षी वडील वारल्यानंतर अवघ्या पाचव्या महिन्यात बाबासाहेब अमेरिकेला गेले. वडील वारले तर आम्ही घरात रडत बसू, बाहेर कसं निघायचं कळणार नाही, आई तर नाहीच घरात. बाबासाहेब अमेरिकेच्या कोलंबियात ऍडमिशन मिळवतायत, जहाजाने प्रवास करून जातात. आता आम्हाला वाटतं बसने ऍक्सिडेंट होईल, नको जायला कुठं. बाबासाहेब जहाजाने जात आहेत आणि त्या प्रवासामध्ये बाबासाहेब पन्नास पुस्तकं वाचतात, त्या प्रवासात पन्नास पुस्तकं वाचतात. हे बाबासाहेब मोटिवेशनल आहेत. आणि याच्या पुढं पुढच्या प्रकरणामध्ये जागतिक आंबेडकर मांडलेले आहेत की आज जगामध्ये बाबासाहेबांच्या विचारांची काय अवस्था आहे, त्यात वेगवेगळी प्रकरणं आहेत. बॉन विद्यापीठामध्ये काय आहे, नंतर कोलंबिया विद्यापीठात आज काय अवस्था आहे, नंतर ऑस्ट्रेलियामध्ये काय आहे.
पुढचं एडिशन.
यस, आणि हे सगळं या पुस्तकामधून तुम्हाला वाचायला मिळेल, याचा मला या ठिकाणी आनंद वाटतो. हे जागतिक आंबेडकर म्हणजे लोकल टू ग्लोबल बाबासाहेब वाचण्यासाठी हे प्रत्येकाने पुस्तक घ्या. पुढची आवृत्ती आपल्या या पुस्तकाची मला तुम्हाला सांगायला खूप आनंद वाटतोय. जागृती न्यूजच्या माध्यमातून तुम्हाला सांगतोय, तीन डिसेंबरला आपली पहिली आवृत्ती आली. ही आवृत्ती खरं तर संपल्यात जमा आहे. तीन जानेवारीला सावित्रीबाईच्या जयंतीला आपली पुढची आवृत्ती येते आणि सावित्रीबाईच्या जयंतीला आपण सगळ्यांनी याचं स्वागत करा. सबंध भारतात जगातून आपण स्वागत कराल याची मला खात्री आहे. धन्यवाद. जागृती न्यूजला आपण सगळ्यांनी फॉलो करा, लाईक करा. ते कायम असे सामाजिक कार्यक्रम दाखवत असतात, बळ देत असतात. सगळ्यांनी हे पहा, वाचा, ऐका आणि याच्या पुढच्या आवृत्तीचंही आपण आनंदाने स्वागत कराल अशी खात्री आहे. सर्वांना धन्यवाद. जय भीम, जय भारत.
मी जागृती न्यूजच्या माध्यमातून आपल्याला अशी विनंती करतो की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनीच हे पुस्तक घ्यावं, की पुस्तक माणसाला रद्दी होण्यापासून वाचवतं. त्यामुळे आपण पुस्तक विकत घ्या, अवश्य वाचा. जय भीम.